तांदूळ भिजवून त्याच्यापासून जाळीदार मऊ लुसलुशीत घावणे कसे बनवायचे हे बघतोय आज आपण. त्यासाठी साहित्य बघूयात. दोन वाटी मी रेशनीचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही घरातले तांदूळ वापरले तरी चालतील, फक्त चिकट तांदूळ वापरू नका, इंद्रायणीचे वगैरे, त्याच्यामुळे घावण चिकट होतं. आता हे तांदूळ दोन ते तीन वेळा चांगले धुवून घेतलेले आहेत मी. तांदळामध्ये पाणी घालून अशा प्रकारे तांदूळ सात ते आठ तास तरी भिजत घालायचे आहेत. शक्यतो सकाळी बनवायचे घावण तर रात्री भिजत घाला आणि संध्याकाळी जर बनवायचे असतील तर सकाळीच भिजत घाला, म्हणजे तांदूळ चांगले भिजतात. आता यात भिजवलेले तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी घालून बारीक दळून घ्यायचे आहेत. जास्त पाणी घालू नका, नंतर मिश्रण पातळ होतं. थोडं थोडं पाणी घालून, खूप असं जाडसर पण नाही आणि खूप असं बारीक पण नाही, नॉर्मल असं रवाळ दळून घ्यायचे बघा याप्रमाणे. कारण की घावण्यांसाठी जे पीठ असतं ते थोडंसं जाडसरच असतं. अशा प्रकारे सर्व तांदूळ मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. याप्रमाणे बघा बारीक केलेले आहे, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही. तर घावण्यांसाठी जे आपण पीठ भिजवतो ते खूप जर घट्ट जर केलं तर घावणे जाड होतात, त्यामुळं पीठ हे जितकं पातळ असेल तितके घावणे पातळ आणि छान मऊ लुसलुशीत होतात. बघा थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला एकसारखं ढवळून घ्यायचे. याप्रमाणे पातळसर करायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचे यामध्ये, बाकी यामध्ये मी काहीही घालत नाही, फक्त मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून हे मिश्रण परत एकदा चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्या. आणि ज्या पॅनमध्ये आपण डोसे वगैरे बनवतो त्याच पॅनला छान असं तेल लावायचे ब्रशच्या साहाय्याने. आणि पॅन चांगलं गरम झालं की नंतर मग गॅस स्लो करून चमच्याच्या साहाय्याने किंवा पेल्याच्या साहाय्याने तुम्ही घावण सोडू शकता. अशा प्रकारे अगदी झटकीपट हे घावणे तयार होतात कमीत कमी वेळात, अजिबात टाईम लागत नाही. तुम्ही नाश्त्यासाठी वगैरे हे घावण नक्कीच करून बघा. अशा प्रकारे साईडून कडावरती आल्या की नंतर घावण काढून घ्यायचं आहे, पलटी करायची गरज नाही आहे. अजून एक तुम्हाला मी घावण बनवून दाखवते. ज्या ज्या वेळेस घावण आपण पॅनमध्ये सोडतो त्या त्यावेळी तेल छान लावून घ्यायचे, म्हणजे घावण तळाशी चिटकत नाही आहे. आता एक घावण तुम्हाला मी पेल्याच्या साहाय्याने सोडून दाखवते. अशा प्रकारे तुम्हाला जसं सोपं जाईल तसं तुम्ही घावण सोडू शकता, म्हणजे पेल्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने पातळसर घावण सोडायचं आहे. बघा मस्त असे मऊ लुसलुशीत घावणे तयार झालेले आहेत, अगदी पातळसर. तुम्हाला एक घावण मी ओपन करून दाखवते, अजिबात तुटलेले वगैरे नाही आहेत.